गेल्या काही दिवसांमध्ये उन्हाळा पाहिजे त्या प्रमाणात झाला नाही. उलट अवकाळी पाऊस पडून उन्हाळ्याचे प्रमाण कमी झाले होते. असे असले तरी नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपूर्ण असलेल्या मेळघाट क्षेत्रामध्ये प्रमुख नद्यांचे पाणी या उन्हाळ्यात आतापासूनच आटल्याचे दिसून येत आहे. नदी नाल्यांचे पाणी आटल्यामुळे जंगलातील वन्य प्राणी आणि गावातील पाळीव प्राणी पाण्याकरिता भटकंती करत असल्याचे सुद्धा निदर्शनास येत आहे. मेळघाटातील बहुतांश नद्या बारमाही वाहणाऱ्या नद्या होत्या, ज्यामध्ये तापी, सिपना, गडगा, खंडू, खापरा, डवाल या नद्यांचा समावेश होता. सध्या परिस्थितीत मात्र तापी नदीला वगळून इतर सर्व नद्यांचे पात्र कोरडे झाले असून मेळघाटातील जीवनदायी ठरणाऱ्या नद्यांचे रूप विदारकच दिसून येत आहे. पर्यावरणाचे संतुलन झपाट्याने बिघडत आहे. याचे एक प्रमुख कारण म्हणजे मनुष्यजातीने पर्यावरणासोबत खेळलेले खेळ आहे. मनुष्यजात आज आपल्या गरजेकरिता मोठ्या स्तरावर वृक्षतोड करीत आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. या सर्व कारणामुळे आज मेळघाट सारख्या नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या क्षेत्रात सुद्धा बारमाही वाहणाऱ्या नद्या आटलेल्या अवस्थेत आल्या आहेत. या प्रमुख नद्यांवर जिल्हा परिषद जलसंधारण आणि लघु पाटबंधारे जलसंपदा विभागाकडून कोल्हापुरी बंधारे तसेच साठवण बंधारे बांधण्यात आले होते. ते पण मात्र नियोजनाअभावी सर्व कोरडेच पडले आहे. एकंदरीत मेळघाटात जलसंधारणाची ही कामे सर्व ठप्प पडली असून भविष्यात तरी मेळघाटात जलसंधारण बाबतीत नियोजन करून पर्यावरणाचा विचार करणे अत्यंत गरजेचे झाले आहे. मेळघाटात पाहिजे त्या प्रमाणात वृक्ष लागवड, पाण्याचे संवर्धन, जलसंधारण अशी कामे केली गेली तर पुन्हा एकदा या नद्या बारमाही खळखळत वाहतानाचे सुखचित्र मेळघाटवासियांना पाहायला मिळू शकते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.